ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 57, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. म्हणून स्वधर्मू जो सांडील तया ते काळू दंडील, चोरू म्हणून हरिल सर्वस्व तयाचे. मग सकळ दोषु भवते गिवसोनी घेती तयाते, रात्री समयी स्मशानाते भूते जैसी. तैसी त्रिभुवनीची दुःखे आणि नानाविधे पातके दैन्यजात तितुके तेथेची वसे. ऐसे होय तया उन्मत्ता मगन सुटे बापा रुदता, कल्पांतीही सर्वथा प्राणीगण हो. म्हणून निजवृत्ती न हे संडावी, इंद्रिये बरळो नेदावी, ऐसे प्रजाते शिकवी चतुराननु. जैसे जळचरा जळ सांडे आणि तत्क्षणी मरण मांडे, हा स्वधर्मू तेणे पाडे विसंबो नये. म्हणून तुम्ही समस्ती आपुलिया कर्मी उचिती, निरत भावे पुढत पुढती मणिपत असे. म्हणून स्वधर्माचा जो त्याग करील त्याला काळ दंडित करील आणि हा चोर आहे म्हणून त्याचे सर्वस्व हरण करील. मग रात्रीच्या समयी भूते जशी स्मशानाला वेढून टाकतात त्याप्रमाणे सकळ दोष त्याला घेरून टाकतात. तसेच त्रिभुवनातील सर्व दुःखे आणि नानाविध पातके व सर्व दैन्यजात त्याच्या ठिकाणी वास करू लागतात. लोकहो, ह्याप्रमाणे त्या उन्मत्त मनुष्याची स्थिती होते आणि अशा दैन्यावस्थेत तो रुदन करू लागला तरी कल्पांती देखील दुःखे त्याची पाठ सोडित नाहीत. म्हणून आपली निजवृत्ती म्हणजे स्वधर्म सोडू नका व आपल्या इंद्रियांना बरळो नेदावी म्हणजे भलतेच असे स्वैर दुर्वर्तन करू देऊ नका. अशी शिकवण चतुराननाने म्हणजे ब्रह्मदेवाने सर्व प्रजेला दिली. ज्याप्रमाणे जळाचा त्याग केल्यावर जळचराला तात्काळ मरण मांडे म्हणजे ठेवलेलेच असते, त्याप्रमाणे स्वधर्माचा त्याग केल्यावर तुमची स्थिती होईल. म्हणून स्वधर्माचरण कधीही विसंबो म्हणजे विसरू नका. या कारणास्तव तुम्ही समस्त प्रजाजनांनी आपापले उचित कर्म करण्यासाठी तत्पर असावे असे आमचे वारंवार सांगणे आहे. यज्ञशिष्टाशिनः सन्तः सर्व किल्बिषैः मुच्यन्ते. तु ये आत्मकारणात पचंती ते पापः अधम भुंजते.
देवयज्ञादिक कार्य संपन्न झाल्यावर अवशिष्ट राहणारे अन्न ग्रहण करणारे संतजन सर्व पापांमधून मुक्त केले जातात. परंतु जे लोक केवळ आपल्या शरीराच्या पोषणासाठी अन्न ग्रहण करतात ते पापी लोक केवळ पापच भक्षण करतात. देखा विहित क्रियाविधी निर्हेतुका बुद्धी जो असतीये समृद्धी विनियोगू करी. गुरु गोत्र अग्नि पूजी अवसरी भजे द्विजी निमित्तादिकी यजी पितरोद्देशे. या यज्ञक्रिया उचिता यज्ञेशी हवन करिता हुतशेष स्वभावतः उरे जे जे ते सुखे आपुले घरी कुटुंबेसी भोजन करी की भाग्यची की भोग्यची ते निवारी कल्मषाते. ते यज्ञावशिष्ट भोगी म्हणून सांडिजे तो अधि जयापरी महारोगी अमृतसिद्धी. का तत्वनिष्ठ जैसा नागवे भ्रांतिलेशा तो शेषभोगी तैसा नाकळे दोषा. म्हणून स्वधर्मे जे अर्जे ते स्वधर्मेची विनियोगिजे मग उरे ते भोगिजे संतोषेशी. हे वाचुनी पार्था राहाटो नये अन्यथा ऐसी आद्य हे कथा श्री मुरारी सांगे. हे पहा की निर्हेतुक बुद्धीने जो आपल्याजवळील संपत्तीचा व आपल्या समृद्धीचा विनियोग विहित क्रियाविधी म्हणजे स्वधर्माचरण करण्यासाठी करतो, जो आपले गुरु, गोत्रजन, आप्त व अग्नी यांचे पूजन करतो आणि यथाकाली द्विजांची सेवा करतो व पितरांसाठी श्राद्धादी नैमित्तिक कर्मे करतो, याप्रमाणे उचित यज्ञक्रिया व होम हवन करून हवन द्रव्यातील जे जे स्वभावतः शेष राहील ते अन्न जो आपल्या कुटुंबासह सुखाने सेवन करतो ते भोग्य म्हणजे सेव्यच त्याच्या किल्मिषांचे म्हणजे पापकर्मांचे निवारण करते, म्हणजे त्याच्या हातून पुन्हा पापकर्मे वा दुराचरण घडत नाही. ते यज्ञावशिष्ट म्हणजे यज्ञकर्मात शेष राहिलेले अन्नधान्य प्रसाद म्हणून सेवन केल्यामुळेच ज्याप्रमाणे अमृताचे सेवन केल्याने महारोगांचा नाश होतो त्याप्रमाणे त्याचे दोष त्याला सोडून जातात. अथवा तत्वनिष्ठ पुरुषाच्या ठिकाणी ज्याप्रमाणे भ्रांतीला लेशभरही नागवे म्हणजे वश होत नाही वा भ्रांतीच्या जाळ्यात सापडत नाही, त्याप्रमाणे शेषभोगी म्हणजे यज्ञावशिष्ट ग्रहण करणारा मनुष्य दोषांनी वा पापकर्मांनी आकळीला जात नाही. म्हणून स्वधर्माचरणाने जे जे अर्जित केले आहे त्याचा प्रथम स्वधर्मासाठी विनियोग करावा आणि जे शेष राहील त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा.
हे पार्था, ह्या वाचून म्हणजे स्वधर्मा वाचून अन्यथा रहाटो नये म्हणजे वर्तन करू नये. अशी ही आद्य म्हणजे सृष्टीच्या आरंभीची कथा श्री मुरारींनी सांगितली. जे देहेची आपणपे मानिती आणि विषयांते भोग्य म्हणती, या परते न स्मरती आणिक काही. हे यज्ञोपकरण सकळ नेणतसा ते बरळा, अहंबुद्धी केवळ भोगू पाहती. इंद्रिय रुची सारिखे करविती पाकनिके, ते पापिये पातके सेविती जाण. संपत्ती जात आघवे हे हवनद्रव्य मानावे, मग स्वधर्म यज्ञे अर्पावे आदि पुरुषी. हे सांडोनिया मूर्ख आपणपे या लागी देख, निपजविती पाक नानाविध. जिही यज्ञु सिद्धी जाये परेशा तोषू होये, ते हे सामान्य अन्न न होये म्हणून या. हे न म्हणावे साधारण अन्न अन्न ब्रह्मरूप जाण, जे जीवन हेतु कारण विश्वयया. जे पुरुष आपल्या देहालाच आपण म्हणजे आत्मा मानतात, विषयांनाच भोग्य वस्तू मानतात आणि याखेरीज दुसऱ्या कशाचेच स्मरण करीत नाहीत. आपल्यापाशी असलेली सर्व साधन सामग्री ही यज्ञोपकरण म्हणजे यज्ञ संपन्न करण्यासाठी लागणारी सामग्री आहे हे जाणत नसल्याने ते बरळा म्हणजे भ्रमिष्टाप्रमाणे अहमबुद्धीने केवळ भोग भोगू पाहतात. जे आपल्या इंद्रियांना आवडणारी उत्तम पक्वान्ने तयार करून आपणच त्यांचे सेवन करतात, ते पापी लोक पातकांचेच सेवन करतात असे जाण. ही अवघी संपत्ती म्हणजे स्वधर्मरूप यज्ञाचे हवनद्रव्य आहे असे मानून ती स्वधर्म यज्ञात आदिपुरुषाला म्हणजे भगवंताला अर्पण करावी. हे असे करण्याचे सोडून मूर्ख लोक स्वार्थबुद्धीने केवळ आपल्यासाठीच नानाविध प्रकारचा स्वयंपाक करून घेतात. ज्या अन्नाने यज्ञकर्म सिद्धीस जाते आणि परेशा म्हणजे परमेश्वराला तोषू म्हणजे संतोष होतो ते अन्न सामान्य नव्हे. म्हणून अन्नाला साधारण न समजता अन्न हे ब्रह्मरूप आहे असे जाण. समस्त विश्वाच्या जीवन हेतूचे कारण हे अन्नच आहे. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.